की बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळामार्फत स्मार्ट कार्ड दिले जाते, परंतु बहुतांश कामगारांना हे smart card कसे काढावे याची माहिती नाही.
Un líder aplicado inspira a trabajadores organizados. Unidos, forjemos un camino hacia un futuro brillante y exitoso.
त्यामुळे आम्ही याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून दिलेली आहे. त्यामुळे आमची कामगारांना विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा आणि स्वतःचे स्मार्ट कार्ड नक्की बनवून घ्यायचे. तर सर्वात प्रथम आपण पाहूया की स्मार्ट कार्ड डाउनलोड कसे करावे. तर सर्वात प्रथम तुम्हाला शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन स्वतःची ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. तुमची नोंदणी असणे आवश्यक आहे. नोंदणी पूर्ण झाल्यावर तुम्हाला तुमच्या क्षेत्रातील बांधकाम कामगार कार्यालयात जाऊन स्मार्ट कार्ड बनवण्याचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतील. भरलेला अर्ज कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल आणि तुम्हाला एक स्मार्ट कार्ड दिले जाईल. तर अर्ज करण्याची पद्धत काय असते ती आता आपण जाणून घेऊया. तुम्ही भरलेला अर्ज आणि अर्जासोबत जोडलेली कागदपत्रांची तपासणी केली जाईल. तुम्ही अधिकृत पोर्टलवर कामगार नोंदणी केली असल्याची खात्री देखील केली जाईल. सर्व माहिती भरली असल्याचे तुमचे स्मार्ट कार्ड बनवले जाईल. स्मार्ट कार्ड बनवले गेल्याची माहिती SMS करून तुमच्या मोबाईलवरती कळवले जाईल. स्मार्ट कार्ड 7 दिवसाच्या आत तुमच्या राहत्या पत्त्यावर पोस्टामार्फत पाठवले जाईल. स्मार्ट कार्डचे वैशिष्ट्य आपण आता जाणून घेऊया. तर या स्मार्ट कार्डावर कामगारांचे संपूर्ण नाव असते, कामगारांचा राहत्या घरचा पत्ता असतो, कामगारांची नोंदणी क्रमांक असते, नोंदणीची तारीख असते, त्यांचे लिंग असते म्हणजे पुरुष या महिला, कामगारांची जन्मतारीख असते, कामगारांचा मोबाईल क्रमांक देखील असतो आणि कामगारांचा कामाचा प्रकार, नोंदणीचे ठिकाण त्याच स्मार्ट कार्डवरती असते. तर आता स्मार्ट कार्डाचे फायदे कोणकोणते आहेत ते आता आपण जाणून घेऊया. कामगारांना योजनेचा लाभ मिळणे सोयीस्कर होते. कामगारांची नोंदणी झाल्याचा पुरावा मिळतो. विविध सरकारी योजना आणि लाभासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्मार्ट कार्डचा वापर करून अर्ज करू शकतात. तुम्ही तुमच्या आरोग्य विमा किंवा इतर योजनेसाठी दावे करण्यासाठी तुमचा स्मार्ट कार्डचा वापर करू शकतात. तुम्ही तुमच्या मुलांसाठी शैक्षणिक शिष्यवृत्ती आणि इतर लाभासाठी अर्ज करण्यासाठी तुमच्या स्मार्ट कार्डचा वापर करू शकतात. कामगारांना हे ओळखपत्र म्हणून देखील दिले जाते. कामगार स्मार्ट कार्ड अनेक फायदे देते, जसे की विमा योजनेसाठी अर्ज करणे, कर्ज मिळवणे, सरकारी योजनेचा लाभ घेणे. स्मार्ट कार्ड मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते असते तर आधार कार्ड, कामगारांचे नोंदणी प्रमाणपत्र आणि पासपोर्ट आकाराचे फोटो इतके स्मार्ट कार्ड मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्र. जसे आपल्याकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आहे, तसेच बांधकाम कामगारांचे हे स्मार्ट कार्ड आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आपल्या बांधकाम कामगारांना ही माहिती शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या नवनवीन अपडेट माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.